Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राज्यामधील राजकारणामध्ये अनेक प्रकारच्या उलथापालथ होत आहेत, तरी देखील जयंत पाटील आणि आमदार प्राजक्त तनपुरे हे त्याच ठिकाणी आहेत हे पाहून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी समाधान व्यक्त केलंय. आमदार प्राजक्त तनपुरे यांचं देखील त्यांनी कौतुक केलंय. महाविकास आघाडीचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असताना तेरा फेब्रुवारी रोजी त्यांनी राहुरी इथे भेट दिली आहे. यावेळी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हटलंय की मी राज्यामध्ये फिरतोय ते माझ्या कुटुंबाशी संवाद साधण्यासाठी. तुम्ही सर्वजण माझे कुटुंबीय आहात. भारतीय जनता पक्षाला वाटतं की मोठे मोठे नेते फोडले म्हणजे महाराष्ट्रामध्ये मैदान मोकळं आहे. त्यांना माहिती नाहीये या मैदानामध्ये गवताला देखील भाल्याची पाती फुटतात, असा हा महाराष्ट्र आहे. मात्र जयंत पाटील आणि आमदार प्राजक्त तनपुरे हे एकनिष्ठ आहेत याचं समाधान उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलं. मंत्रिमंडळामध्ये असताना आमदार प्राजक्त तनपुरे यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली असं सांगून त्यांनी आमदार तनपुरे यांचं कौतुक केलं. दुपारी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे राहुरी शहरामध्ये आगमन होताच नगर मनमाड राज्य महामार्गावरती बाजार समितीच्या समोर ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलंय. या प्रसंगी तालुक्यातील हजारो शिवसैनिक या ठिकाणी हजर होते. पोलीस प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
मी तर फिरतोय माझ्या कुटुंबाशी संवाद साधायला. तुम्ही सगळे माझे कुटुंबीय आहात आणि जिथे जिथे जातोय तिथे तिथे तुमच्यासारखे सगळे उन्हातानाची पर्वा न करता माझं स्वागत करतायत. याचा अर्थ असा की भारतीय जनता पक्षाला जे काही वाटतंय की मोठमोठे नेते फोडले म्हणजे महाराष्ट्रामध्ये मैदान मोकळं आहे, त्यांना माहिती नाही या मैदानामध्ये गवताला सुद्धा भाल्याची पाती फुटतात, असा हा महाराष्ट्र आहे. आणि ही तर भाल्याच्या पात्यापेक्षा जास्त धारदार माझी पाती आहेत. पुढची निवडणूक ही भ्रष्ट नेते आणि संतापलेले सगळे तुमच्यासारखे मर्द मावळे यांच्यामध्ये होणार आहे. मी गाडीतून उतरता उतरता प्राजक्त भेटला, म्हटलं काय रे बाबा जागेवर आहेस ना? जागेवरच आहे, कारण तो मंत्रिमंडळात पण होत आहे, प्राजक्त पण आहेत आणि तुमचे मामा पण.
सगळे जागेवर आहेत. आणि मुळामध्ये तुम्ही जागेवरती पाय रोवून उभे असल्यानंतर आपल्याला कशाला दिल्लीची पर्वा करायची? मला खात्री आहे की तुम्ही इथे जे माझं स्वागत केले ते केवळ जल्लोष म्हणून केलेलं नाही, तर निश्चयाने आणि एका जिद्दीने केलेलं आहे. इथून यापुढे जी निवडणूक होईल, विधानसभा तर ठरलेलीच आहे, लोकसभेमध्ये सुद्धा आपल्या हक्काचा खासदार जो तुमचा आवाज दिल्लीमध्ये उठवेल असा खासदार आता परत एकदा पाठवण्याची वेळ आलेली आहे आणि नक्की तुम्ही तो पाठवल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री बाळगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.